हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. कार्तिकी एकादशी निमित्ताने पायी दिंडी सोहळा. मौजे हिव आंदाड खुडगर परिसरातील वारकरी संप्रदाय पायी महिला, पुरुष आणि लहान बालकासमवेत मागील 14 वर्षापासून अविरत हिव आंदाड खुडगर ते श्री क्षेत्र टाकेश्वर पायी दिंडी काढून वारकरी भक्तगण रिद्धिनाथ बाबांच्या समाधीचे दर्शन घेत आपला भाव प्रकट करत तसेच संतांचे नामगजर करीत भक्तिमय वातावरणात जनजागृती करत पायी दिंडी सोहळ्यात सहभागी होतात. या पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन धनंजय महाराज, रामदादा सुतार, शिवाजी पितांबरे, विठ्ठल धामणे, शंकर धामणे, अशोक धामणे, पंढरी धानके, बाळाराम गोळे, पांडुरंग धामणे हे वारकरी बांधव करत असतात. आपण ही वारकरी संप्रदायाची दिंडी कुठल्या वर्षापासून काढतायत आणि नेमका याचा हेतू काय आहे?
ते आता त्याला दिंडीला 14 14 वर्ष चालू आहे आमचं.
14 वर्ष झाली.
आणि दिंडी म्हणजे आमचे गुरुवारी रिद्धिनाथ बाबा यांच्या भेटीसाठी आम्ही ह्या कार्तिकीला जात असतो. आता हे 14 वर्ष आहे आमचं आणि अशीच चालू राहील.
हे कोणाच्या नेतृत्वाखाली आपण दिंडी काढतायत, आयोजित करताय?
धनंजयदास महाराज तुंगेश्वर मठ यांच्या नेतृत्वाखाली.
महाराज, आपण बोला, आपण काय सांगू शकता दिंडीबद्दल?
तसेच आमच्या या नाथपंथाचा आणि वारकरी संप्रदायाचा पाया ज्यांनी रोवला तो म्हणजे आपले रिद्धिनाथ बाबा, तसेच आमचे गुरुवर्य फुलाजी बाबा यांच्या कृपाआशीर्वादाने हा दिंडी सोहळा निघत आहे. आणि तसेच या दिंडीसाठी हिव असेल, खुडगर असेल, अंधड असेल आणि इतर परिसर, सापगाव परिसरातली लोकांची, तसेच बोरशेती पाडा, बापा ग्रुप ही सर्व मंडळी या दिंडीसाठी सहकार्य करत असते.
हिव गावातून निघाली वारी, पायी पायी चालली टाकेश्वरी. रिद्धिनाथ बाबांची पालखी हो, पालखी घेऊन खांद्यावरी. रिद्धिनाथ बाबांची पालखी हो, पालखी घेऊन खांद्यावरी.
हबप महाराज बाळाराम गोळे, आपण या दिंडी संदर्भात अतिशय चांगल्या पद्धतीने महाराजांची एक कवन गावन स्तुती केली. आपण देखील ह्या दिंडीमध्ये सहभागी आहात, तर ह्या दिंडीचा नेमका उद्देश, हेतू काय आहे?
परमपूज्य रिद्धिनाथ बाबा टाकेश्वर धर्मपीठ आणि सद्गुरू फुलनाथ बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने आज हिव गावातून अंदाड आणि खुडगर या गावातून दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं, आले आहे. तर त्यानिमित्ताने खऱ्या अर्थाने समाजाला परिवर्तन झालं पाहिजे, जनजागृती झाली पाहिजे.
अध्यात्म काय आहे, टाकेश्वर धर्मपीठ काय आहे, रिद्धिनाथ बाबांनी अशी हजारो कुटुंब केलं आणि रिद्धिनाथ बाबांचं ज्यांच्या डोक्यावर हात पडलं त्याचं कल्याण झालं. टाकेश्वरी ज्याचे लागतील पाय, टलतील अपाय सर्व काही, असा रिद्धिनाथ बाबांचा महिमा आहे.
धन्यवाद.
इथं आपलं ना.